नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. तर स्वीटीला शेवटी बांगड्या हे आणायच्याच आहे, त्याच्यामुळे आता आम्ही सगळेजण चाललोय बांगड्या आणायला. सगळे म्हणजे मी आणि पूजा, राणी आणि राणीची मम्मी तर खालीच आहे ते बारामतीमध्ये. तर या म्हटले आपण बांगड्या बघूया, कमी जास्त करूया आणि बांगड्या घेऊया. तर आता संध्याकाळच्या साडेसहा सात वाजल्या, तर अंधार पडत आलाय. तर जाऊन येऊ का आम्ही? हा, बाय बाय. पिऊकडे लक्ष द्या, झोपली ते पिवड्या. Bye bye. I पैसे दे की दोन हजार ठेवलेला.
पूजा सांगितलं पाकिटातले घेऊन.
कुठे लागा तिला सांगितलं कारभार झाले ना. पूजा हा कुठे या, कुणा संग बोलते?
अहो, ती मैत्रिणीचं लग्न आहे, तिचा फोन आहे.
तिला म्हणा आमच्या घरचं लग्न आहे आता.
तिचं नऊ तारखे लग्न आहे, तिला असं वाटतंय सगळे असावा.
आज पण जवळ लग्न आहे वय ती लातूरला लग्न आहे तिचं. लातूर चारशे किलोमीटर आहे इथून. दोन हजार. कृष्णा काय बॅट बॉल त्या राणीला बोलव की.
जावं लवकर ये,
येते खाली ती काय आवरून.
लवकर ये, जावं.
चालतंय, तिला फोन लावते.
चला गाडी काढतो. ए गाडी इकडे काढ रे माग ना. ए ओमा सायकल गाडी. ए ओमडा कर द्या नाही. अयो चावी. ए ताय तुला मी चावी सांगितली की ग, चावी आणखी. पिहू झोपेतून उठून हळूच गाडीत येऊन बसली या. होय ग पिहू, इकडे बघ बाबू, मग मग नेतो तुला कॅमेराला. हाय कर मग नेतो. यो इकडे बघ बाबू, हाय कर कॅमेराला मग नेतो तुला. हाय कर जा की तोंड तर दोन की बाबू. माझ्या बरोबर आली राणी पण. राणी हाय कर कॅमेरा. अयो काय एवढी खंडीभर लिपस्टिक लावून आली. तुला कुठं नेऊ? कोणाचा फोन आला?
हॅलो.
काय गाड्या बारामतीत एवढी गर्दी.
हा, एक नंबर.
गाडी कुठतरी खोपडीत लावली आपण खोपच्यात आणि आलोय आपला चलत. ते बघा तिथं दुकान आहे ते समोर, कसलं भारी दिसत्या. तेवढ्याला कोण चावलं बघू आपे दे. असं जरा पोरीला घेतलं किती शुभते बघ बरं आहे असल्याने. हाय का नाही पिवड्या? चल म्हणा मला घेऊन. ते बघा वन ग्रॅम ज्वेलरी. ते बघा
सगळ्यांचे जेवण पुढं बघ.
कुठे या?
बघा.
ही आहे वन ग्रॅम ज्वेलरी. चप्पल काढ.
म्हणजे
डायरेक्टर बोलसाहेब डायरेक्टर होते का कारखान्यात?
तर ह्या आहेत त्या बांगड्या, त्यासाठी सगळा महाभारत चाललंय.
त्या विकल्याच गेल्या नसत्या. स्वीटीचं मनच गुंतलं होतं त्याच्यात एवढा.
विकल्याच नाही ना
नसत्या गेल्या विकल्या. लय मनावर.
<laughs> सिटीच काय, सिटीलाच घ्यायचंय आता.
ती
त्याच आहेत का बसत्यात का? पुन्हा कमी जास्त झाल्यावर बदलायला डायरेक्ट लग्न झाल्यावर
हा नाही नाही, यांच्या मापाच्या बसतात तिला.
बसतात ना.
दोन चार साईज.
हे बघा इकडे आहेत ना भरपूर अशा व्हरायटी त्या बांगड्या बघा मित्रांनो.
काय काय फोन करून बोलावं लागतंय, कुठं काय या?
हे बघा
होय.
चांगलं खपतात.
इथं बघा किती पण बांगड्याच बांगड्या.
का बाय
वन ग्रॅम म्हणजे यात सोनं असतं का हो?
मग का
पॉलिश असतं आणि
पॉलिश असतं फक्त.
काढून घ्यावा लागतं.
परत मोडायचं म्हणल्यावर नाही काय जमत,
काय नाही येतं की मोडायला.
वापरायचं टाकायचं.
आम्ही त्या दिवशी लग्नाला गेलो होतो का,
पिवडे त्यांच्या मुलीचं लग्न होतं.
हा होय,
आमच्या मुलीचं लग्न.
हा हा हा.
तो काही होते त्या दिवशी लग्नात.
ओळखलं की तिने आल्या आल्या कशा आहेत म्हटली की.
हम्म, इकडे पण आहे गळ्यातलं सेट वगैरे, काय काय घ्यायचं असेल तर.
सर सर ऐका की, खूप यांची माझी जवळजवळ दोन हजार दहा पासून, दोन हजार तीन पासून यांची माझी मुलाखत आहे.
हा तीन पासून होय.
कधी एवढी होती पिवळी एवढी.
त्यांचं शॉप आहे काय हे?
लगेच गेले. ह्यांचं आहे, ह्या मॅडमचं शॉप आहे.
त्यांचं आहे.
ह्यांना लाईक करा आणि सगळ्यांनी जरा थोडस या दुकानाला.
<laughs> दुकानाला या ह्यांच्या.
त्यांचं खूप मोठं युट्यूब शॉप आहे, लय मोठं चॅनल आहे त्यांचं.
इथं पण झुमके बिमके इथं. फायनली मित्रांनो घेतलेले आहेत आपण वन ग्रॅम ज्वेलरी चार हजार रुपयाला,
चार हजार चार हजाराला घेतलेले आहेत आणि खूप खूप छान मस्त.
चार हजाराला घेतलेले आहेत. राणीने नथ घेतली या, चांगली दिसते, करून टाकायचं लगीन.
नथ घातली म्हणजे लग्न
हे
<laughs>
करायचं.
कमेंट लगेच येते त्या.
नथ घातली की लगीन.
काय दाखव किती पण
पिवळ्या चला. अयो गेलो की मी अल्लू अर्जुन सारखा दिसतोय का मित्र आजकाल, काय सांगतोय सांगतोय रे, आजकाल तसा दिसायला लागलाय.
घ्या, चला चला. काहीतरी फाकड उगाच.
गाडी तर कुठं आतमध्ये लावली बघा मित्रांनो, तिकडं चालत आलोय आता आम्ही. आता इथं जरा पुण्यावाला गार्डन पाशी थांबलोय बघा. इथं इथं हॉर्स रायडिंग आहे, तर पिहूला बसवा म्हणलं हॉर्स रायडिंगला. बऱ्याच दिवस झाला आम्ही एकदा बसलो होतो कृष्णाला घेऊन, पिहू नव्हती पण त्यावेळेस. आता त्याच्यावर आज आहे ना पिवड्या, जायचं घोड्या बसायचं.
लय दिवसात आलो इकडं फोटोशूट करायला आलतो.
हा हा जायचं गार्डन मध्ये. आता या बादलवर बसू आपण.
नको एकदा गेलं.
बादल, वाव बादल.
तुम्ही बसणार ना?
हा
चांगला उधळत लावा.
पिहू गोडा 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 बाबू गोडा.
ते लय पुढं पळवत्यान. एक्सक्यूज मी.
हो दे.
एवढ्या हाय कर कॅमेराला, कॅमेराला हाय कर.
ए थांब केला का हळूहळू घे की. हा.
यू कॅमेराला हाय कर. यू इकडे गोडा, इकडे इकडे. हाय. आमची पिवडी गोड्यावरती बसली, किती भारी वाटतंय. गोड्याचं नाव काय? बादल. बादल नाव आहे का? बादल ते मी ती काढून घेतली का काय टाकून घेतले? बादल टाकून छाप आहे का? काय बाबू, काय बाबू, काय बाबू, अहो, माझं पिल्लू, माझं पिल्लू. अरे तुझा उभं काढ. बस की पूजा गोड्या, बस की. का ग बस की, दोघे जण बसा गोड्यावर गोड्या, गोड्या गोड्या.
तू पुढं बस.
राणे तुला तर बसायची चढायचीच पंचायत आहे.
हा, मी चढून दाखवेन तुम्हाला, बघायचंय का?
गोडा एवढा उंच, टोक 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 त्या दीदीला कसं चढवते आता.
ह्या भैयाला विचारा.
तुला तर आहे ना, तुला तर क्रेनच लावा लागणार आहे वर चढवायला.
काहीतरी ना.
मग काय, तुझी हाईट नाही गोड्यापेक्षा खाली.
नाही, मी बसवली, मी बसले होते घोड्यावर.
सर पुढं सर, गाडी मोडशील. जाऊ द्या गाड्या बिड्या. यू बादल, बादल लय आज प्रॉब्लेम धंदा करतो गाड्या. चलाय बसायचंय ना?
हा, दोघी पण बसता आम्ही.
हा, बसा चला.
घ्या हे.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्ते. आमची मुलं तुमचं काम बघितल्याशिवाय सोडतच नाही.
Okay okay, thank you thank you thank you thank you.
भारी चांगला.
Finally Rani आणि पूजा गोड्या बसायचं ठरवलंय दोघींनी. बादलवरच बसायचंय. त्या बादल गेला इकडं. होय काका, दोघे दोघे बसता काय घोड्यावर?
दोघे नाही ना बसायचे, एक काय एक बसायला लागेल. ह्याच्या बसायला माहिती ना खूप
एका एक एका एका बसा की, एका एका बसा की दोघे जण. आव एका एका बसाय, दोघी काय झालं?
नको मग. नाही गेलो तर दोघी जाईल.
काय तरी दोघं गोड्याला झेपल का?
अरे
दोघे जण गोड्याला नाही झेपल्या पडल्यावर काय करायचं? अजून एक राऊंड मारायचं का?
चल बसवा आधी, मग मी.
अगं तू बस आधी, चल बस आता, माझी इच्छा झाली तू बसायची. यो हिला बसवाय.
तुम्ही माझी चेष्टा करताय मला.
चेष्टा नाही, चेष्टा नाही. हिच्या हाईट बा गोड्याच्या कमराला लागते. जमा जा. ए हे बबलू या, बबलू या, बबलू बादल, बादलच पाहिजे होय. बबलू पण चांगला आहे. गे गे जा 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 बस जा, असू दे बबलू. बबलू काय आणि बादल काय, गोडा ते गोडाच या. गोड्यावर गोडी बसते. अं, गोडा जर उदाळला. राणीची मजा बघा आता. हा हांजप कार पट्टा. हा हा
ती म्हणती घोलेवरनं पलचीन खाली.
होय, राणीचा फोटो काढतो थांब आता. वर दोन टांगड्या करायला लाव का? बबलू पळ रे थोडा बबलू.
<laughs> पळवा आता. काय आता राणीचं काय खरं नाही. अगं त्याला दोन धरणं पुढं पळवा, थोडा पळवा पळवा. नाही काय होतंय.
त्यांचं पळव म्हणतात.
अगं काय ते काय हे तर गोडा काय येडाय वय
नको. अ, अ.
काय गाड्या राणे, कशी हॉर्स रायडिंग करायची तुला गोव्याला? आवडत नाही बसली, खरं आवडत नाही म्हणते. बाहेर येतोय फोटो.
अशी मी राणी.
हा त्यातला एक तर गुण आहे का तुझ्यात घोड्या बसायला लागले?
काका नका काय, नको काय.
अगं धर तर तू, अगं धर राणे, तू येडी का? काय होत नाही. हा चला आता, आता बघा घोडा बबलू कसा पळतोय. ए बबलू
अहो काका पळवू नका ना.
येऊ दे बबलू.
अहो त्याला सोडू नका काका.
राणीच्या माझ्या सोडला मोकळा सोडला. येऊ राणे. ए काय होत नाही,
काका ह्याला धरा राव.
नाही काय होतंय ते आहेत की संग असू दे, त्याला काय होते.
सोडलंय सगळं.
अगं गोडा एकटा.
ह्याला धरा राव काका.
इकडे बघ फोटो काढतो तू, इकडे बघ नीट बघ, इकडे बघ जरा ऍटिट्यूड दे. बबलू आला, हे काय बादल आला पूर्ण. राणे तुला फोटो काढायचा नाही.
हा
आणि चला आता देतो दोन पायावरती.
गप्प तसलं नका काढू, एवढा पेप काढा.
आता पूजाला बसायचंय पुन्हा.
हा पूजा बसा ना. ए बस की.
हा करा दोन पायाचा.
दोन पाया नका अहो, करू नका.
हा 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 दोन पाय.
धरा काका त्याला.
अगं थांब फोटो तर काढू दे की, नाही कुठं जात. हा इकडे बघ, इकडे बघ. ए गोड्या बबलू वर बघ थोडा वड बबलूला वड.
वडून लावा.
हा व्हेरी गुड.
पिळा त्याला धरलंय म्हणलं.
उतर चल,
गाड्या चालवते गोड्या.
गाड्यांचा विषय, गाड्यांचा हाईट कमी असते, घोडे कसले माणसं.
एवढ्या मोठ्या गाड्या चल. पूजा चल बस बस की.
ए पूजा ये. ए मारे ना मी.
आता तिला बसायला लावला, आता तुला काय झालं?
मी नाही लावले, तिलाच बसायचं.
नाही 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 बसणार आहे ती, बस बस.
चल बस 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 बस. ओ बस हिला बस की
लय भारी वाटतंय जा.
नाही नको.
ती रडण तुझं तेवढी परत तिकडे बाबा जा जा ना लगेच सांगा की सर.
बस की बस की बस.
माझ्यावर
ए बस आहे बस बस
नको जा ना.
बस की. का अगं आम्ही आहे ना सगळे, दवाखाना जवळच आहे, सिल्वर जुबले.
नाही काय करत, लय हळू नेतात. बस की का तसं म्हणताय, लय हळू नेतात बस.
नाही काय होत
अगं फोटो काढ दोन चार बस.
माझ्यावरच बसून ये जाऊन मी.
नाही बस.
नाही बाबू, मी आहे पप्पा आहे की, पप्पा आहे की बाबू. ओक मम्मी कुठं बसते आता? गोड्या बसते मम्मी.
घरी नवऱ्याला हानती काय घोड्या बसाय घाबरती वे.
कशाला आतल्या गोष्टी सांगत असते का? अ, इकडे बघ पूजा. अगं अगं मम्मी, मम्मीचं आता काय करणार? अय मम्मी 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 मम्मी, एक मम्मी मम्मी. अय पूजा इकडं. हा, द्याच गोडा सोडून द्या. जाऊ द्या, पळू द्या जरा घोडा थोडा, पळू द्या पळू द्या. उद्या पंचायत जरा फिरायला आल्याचा फिलिंग येऊ द्या. ओ ए मम्मी मम्मी पळाली. थांब थांब, धरू मम्मीला आपण. बबलू बबलू थोडा पळ रे बाबा. कसली दिसती पूजा, लढायला चालल्यावर दिसती या. काय काय डुकर मारायला चालली काय? असं फिरावं लागतंय बघा ह्या बायको माग. हे बसले निवांत गोड्यावर, तर आम्ही जातो इकडं फुटपाथवर. पूजा कसं वाटतंय? फोटो काढायचा आहे तुझा. पिवड्या हाय कर कॅमेरा, हाय कर. मम्मी आईस्क्रीम थांब, घेऊ आपण आईस्क्रीम. हा काढतो. चला उतरा, लय झालं बिल. गोड्याला पाणी पाजा बरं आता तुम्ही. राणे कसं वाटलं? सर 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 लात बीत नाही ना मारत? उतरा चला आता बास करा.
म्हणलं आता पडती काय.
धरा ही पार्सल धरा. अ, अयो, अयो, मम्मीकडे जायचं या.